ही दृश्य पाहून तुम्हाला असं वाटू शकतं की हे डम्पिंग ग्राउंड आहे, मात्र असं नाही आहे. हा आहे नाला. मानखुर्द रेल्वे स्थानकाच्या अगदी जवळच हा नाला आहे, पण त्याची परिस्थिती पाहता याची सफाई होते का असा प्रश्न पडतो. पावसाळ्यापूर्वी मुंबईतील नालेसफाईसाठी दरवर्षी पालिकेकडून कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. पावसाळ्यामध्ये पूर परिस्थिती उद्भवू नये यासाठीच ही नालेसफाई केली जाते. मात्र मानखुर्द परिसराकडे मनपा प्रशासन नेहमी दुर्लक्ष करतं असा आरोप स्थानिकांनी केलाय.
नाही, नाले सफाईच्या नावाखाली फक्त आणि फक्त जनसामान्यांची दिशाभूल करण्यात येते. फक्त नावाला नाले सफाई म्हणून एक हॅशटॅग नाव वापरण्यात येतं. बाकी जे नाले सफाईसाठी जे जे काही करण्यात उपयुक्त असतं ते काही इथे होतच नाही.
दरवर्षी नाला साफ होतो पण हा?
दरवर्षी झाले असते तर प्रत्येक वर्षाचा एक असा थर लागला आहे प्रत्येक वर्षाचा. तर प्रत्येक वर्षाचा थराप्रमाणे कित्येक तरी वर्ष नाले साफसफाई झालेले नाही आहे. मुळात त्या नाल्यामध्ये पाणी नसून संपूर्ण गाळ आणि कचरा आहे. जे नियमावली यांना लागू केलेली ती नियमावलीचं अजिबात पालन केलं जात नाही. बरं, काय CCTV म्हणजे आहेच नाही. आणि इथे बाजूला जे काही आहे जनसामान्य लोकं राहत आहेत आणि ते गाळ वगैरे उचलणं चालू आहे. अरे काय महानगरपालिकेची काही नियमावली आहे की नाही, काही पद्धत आहे की नाही? कसंही आपलं फक्त हे करायचं. कोण इथं अधिकारी आहे, जबाबदार अधिकारी म्हणून इथं कोण आहे काय? उद्या इथं काही दुर्घटना झाली, बरोबर? अहो हे काय, हे टरकावाले वगैरे कोण आलेत, कुठून आलेत, यांची काही चौकशी आहे काय? फक्त आपलं त्यांना काम द्यायचं आणि बस बिल पास करत राहायचं.
या भागात दरवर्षी पावसाळ्यात या नाल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात पाणी शिरतं आणि रहिवाशांचे हाल होतात असंही इथल्या स्थानिकांनी सांगितलं.
दरवर्षी नालेसफाई होतच नाही. लोकांना घाणीचा कचरा, पाणी, सगळ्या गोष्टी घरातच शिरतं. मच्छर, रोगराई, तर आम्हाला सगळ्याच गोष्टी झेलाव्या लागतात. तर आम्ही करायचं काय? जाब कोणाला विचारायचा, प्रशासनाला की मंत्र्यांना? त्याचं उत्तर देखील आम्हाला अद्यापही कळलेलं नाही आहे.
दरवर्षी पाणी येतं घरामध्ये.
हो हो, दरवर्षी पाणी तुंबतं, कारण नाली सफाई होतच नसल्या कारणाने तर याचा गोष्टीचा आम्हाला त्रास सहन करावा लागतो ना. त्याच्यामुळे तर या गोष्टी घडतच नाही आहेत ना, ज्या प्रत्यक्षात घडायला पाहिजे त्या होतच नाहीत.
तसं पाहायला गेलं तर सफाई होत नाही यासाठी प्रशासनाला धारेवर धरलं जात असलं तरी या परिस्थितीसाठी नागरिकही तितकेच जबाबदार आहेत, जे बिनदिक्कतपणे या नाल्यात सगळा कचरा राजरोसपणे टाकत असतात.
जरी महानगरपालिकेत दुर्लक्ष असतं तरी देखील हा जो कचरा केला गेला आहे तो नागरिकांनीच केला आहे.
नागरिकांनीच केला, काय पर्यायच नाही ना. या जे सोनापूर भागामध्ये एकच कचरा कुंडी आहे, ती आहे पार ते PMGच्या कोपऱ्यावरती, स्टेशनच्या इथे आहे. पर्यायच नाही ना, कचरा गाडीवाले येतात ना झाडूवाले येतात, कोणी येत नाही. इथले स्थानिक आपले जो आमदार खासदार कोण आहेत ना, फक्त निवडणूकसाठी येतात, घरोघरी जातात. निवडणूक झाली की खतम. ह्याच्या पुढं कोण दुर्लक्ष करतात, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. कचरा टाकणार कुठं?
कचरा टाकलं की BMCवाले येतात, थोडंसं काढतात, एखादा एक दोन डंपर काढतात, झालं काढलं म्हणून दाखवतात. पूर्ण कचरा असंच राहतो. मी स्थानिक इथलेच आहे.
या ठिकाणी दरवर्षी नालेसफाई होत नाही. इथे महानगरपालिका गाड्या पण येत नाही किंवा घंटा गाडी असते ती पण येत नाही. इथे इथल्या कचरा कुंड्या आहेत ना, एकदम त्या भरलेल्या असतात. इथे साफसफाई बघताना तर इथे फक्त जसं बोलतो ना तुंबलेले असते, तशी इथे दरवर्षीप्रमाणे तुंबलेली असते इथे गटार आहे.
अच्छा, मग जी महानगरपालिका प्रशासन आहे ते कधीच लक्ष देत नाही तुमच्याकडे?
इथे बोलतात ना लक्ष काय, इथं हा एरिया ब्लॅक लिस्टमध्ये टाकला त्यांनी, असं झालं आहे. मानखुर्द आणि गोवंडी एरिया आहेत ना महानगरपालिकेच्यामध्ये पुन्हा ब्लॅक लिस्टमध्ये आहे. तर इथे कुठल्या अधिकाऱ्याचं लक्ष किंवा काहीच नाही.
म्हणजे नागरिकांकडे बिलकुल लक्ष नाही महानगरपालिकेचं.
नागरिकांना या लोकांनी वाहू टाकलेलं आहे. इथले नागरिक आहेत ना ब्लॅक लिस्टमध्ये तर टाकलेच, पण इथल्या नागरिकांना पण त्या लोकांनी वाहूमध्ये टाकले.
हां.
नाल्याची झाली ही अशी अवस्था म्हणजे पावसाळ्यात पुराला निमंत्रणच आहे असं म्हणता येईल. त्यासोबतच परिसरात रोगराईचाही मुद्दा या निमित्तानं उपस्थित होतो. या सगळ्यासोबतच एक जबाबदार नागरिक म्हणून कचरा असा नाल्यात टाकणं कितपत योग्य आहे याचाही विचार व्हायला हवा. आता या नाल्याच्या सफाईसाठी महापालिका प्रशासन पुढाकार घेईल ही आशा. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.